पुण्याच्या नवले ब्रीज जवळ अपघाताची मालिका सुरूच असते. आता पुन्हा एकदा अपघाताची घटना समोर आली आहे. या घटनेत पुणे बंगळुरू महामार्गावर विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत दोन कंटेनर आणि कारची धडक झाली. पुणे बंगळुरू महामार्गावर हा अपघात घडला होता. या घटनेनंतर दोन्ही कंटेनरने अचानक पेट घेतला. धक्कादायक म्हणजे दोन्ही पेटलेल्या कंटेनरच्या मध्ये एक कार अडकली होती. अडकलेल्या कारमध्ये काही प्रवासी देखील होते. या प्रवाशांपैकी आता काही जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.